पावसाळा सुरू झाल्यानंतर विविध निसर्गरम्य ठिकाणी पर्यटकांची वर्दळ पाहायला मिळते. आषाढ आणि श्रावण महिन्यात निसर्गरम्य पर्यटन बहरलं जातं. त्यातूनच फॅमिली पिकनिक आणि मित्रमैत्रिणीसह फिरायला जाऊन निसर्ग सौंदर्याचा आनंद घेतला जातो. मात्र गेल्या काही वर्षापासून सोशल मीडियावर फोटो टाकणे किंवा रील्स बनवणे यासाठी अनेक तरुण तरुणी आपला जीव धोक्यात घालून धबधब्याच्या ठिकाणी वावरतात. पाण्याच्या प्रवाहाशी खेळताना आपल्या जीवाचा खेळ या तरुणाईकडून होतो. काही दिवसापूर्वी पुण्यातील भुशी डॅमवर अशीच दुर्घटना घडली होती. आता रायगड जिल्ह्याच्या मानगाव कुंभे येथील जलविद्युत प्रकल्प परिसरात फिरायला गेलेल्या तरुणीला आपला जीव गमवावा लागला. Anvi kamdar असं या मुलीचं नाव असून सेल्फीच्या नादात तिचा धबधब्याजवळ अपघात झाला. त्यातच ती स्वतःचा जीव गमावून बसली. पावसाळी पर्यटनाचा रायगडमध्ये आतापर्यंतचा हा दहावा बळी आहे. अन्वी संजय कामदार वय सत्तावीस असं या मृत तरुणीचं नाव असून ती मुंबईतील माटुंगा येथील रहिवासी होती. माटुंगा येथून पाच ते सहा जण पावसाळी पर्यटनासाठी रायगडमध्ये आले होते. अन्वी ही मानगाव परिसरातील असणाऱ्या कुंभे जलविद्युत परिसरातील एका टेकडीवर रील बनवत होती. मोबाईलमध्ये रील शूट करत असताना तिचा तेथून अचानक तोल गेला आणि ती तीनशे फूट खोल दरीत कोसळली. या दुर्घटनेनंतर तिला रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र तिचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. अन्वीच्या अकाली निधनाने तिच्या मित्रपरिवारात शोककळा पसरली असून तिच्या अपघाती मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, गिरज रोड ते Solapur पुणे हायवे, Solapur. प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस. सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. प्रत्येक प्लॉट खरेदीदारास गिफ्ट वाउचर्स.